धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. बाळूमामा बाळूमामा नाम तुझे बाळूमामा, बाळूमामा बाळूमामा नाम तुझे बाळूमामा, बाळूमामा बाळूमामा नाम तुझे बाळूमामा, बाळूमामा ओ बाळूमामा, बाळूमामा बाळूमामा नाम तुझे हे बाळूमामा, नाम तुझे हे बाळूमामा, बाळूमामा बाळूमामा नाम घेता होई कामा, बाळूमामा बाळूमामा नाम घेता होई कामा, बाळूमामा बाळूमामा नाम घेता होई कामा. नम सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नम शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर महादेव नम शिवाय. जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नम शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय, बाळूमामा नम शिवाय. काशी विश्वेश्वर नम शिवाय, बाळूमामा नम शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम, नाम घेता कापे यम, नामे घेता कापे यम. तुकाराम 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 तुकाराम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम. तुकाराम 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 तुकाराम. बाळू मामा माऊली बाळू मामा माऊली, बाळू मामा माऊली बाळू मामा माऊली, बाळू मामा माऊली बाळू मामा माऊली, माऊली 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 माऊली बाळूमामा माऊली, माऊली माऊली बाळूमामा माऊली, माऊली माऊली बाळूमामा माऊली, माऊली माऊली बाळूमामा माऊली. तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. बाळू मामा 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 ओ मामा बाळू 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 मामा ओ मामा बाळू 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 मामा ओ मामा बाळू मामा बाळू मामा. नाम तुझे देवा घेता पांडुरंगा, नाम तुझे देवा घेता पांडुरंगा, जीवा लागे समाधान तुझ्या या अभंगा, जीवा लागे समाधान तुझ्या या अभंगा. नाम घेता देवा तुझे पांडुरंगा, नाम घेता देवा तुझ्या पांडुरंगा, नाम तुझे देवा घेता पांडुरंगा, जीवा लागे समाधान वाटे या भंगा. बाळू मामा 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 ओ मामा बाळू मामा. बाळू मामाच्या नावानं चांग भले चांग भले चांग भले, बाळू मामाचं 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 चांग भले. जय देव जय देव जय बाळू मामा. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठन ऐसा शंकर शोभे उमा वेळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हाल हाल जे उठले, ते त्वा सुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. नागरांबर फणिवर्ध सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रकुल टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा. आरती ओवाळू तू कैवल्यधामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, हस्तीचे दर्शन भोजन ताईला. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा. आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीत उन्हातानात, मुख्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा. आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड वीरेचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन या आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा. प्रते ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती, पुत्र केला मामा संतान देते, अनारोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा. आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, पद्मापुरुषेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा. आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रियस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायण हरि समर्पयामि.
तम केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे राम हरे राम मामा मामा हरे हरे. बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत बाळूमामा महाराज की जय. मुळे महाराज की जय. हलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभले, काशीलिंगाच्या नावाने चांगभले, आई मायक्का देवीच्या नावाने चांगभले, मालिंगरायाच्या नावाने चांगभले, मुरगुबाईच्या नावाने चांगभले, बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले, शाळमेंढ्याच्या नावाने चांगभले, ज्योतिबाच्या नावाने चांगभले, काळूबाईच्या नावाने चांगभले, भैरवनाथाच्या नावाने चांगभले, बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले. जय बाळूमामा.